रामकृष्ण हरी मंडळी, भक्तीच्या या सुंदर प्रवासात आपल्या खास चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी. हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी. चला ग जाऊया पाहूया, चला ग जाऊया पाहूया त्या नागराजाला, त्या शेष नागाला, त्या नागराजाला. हाती घेऊन दही दूधू चला वारुळ शोधू. हाती घेऊन दही दूधू चला वारुळ शोधू. हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी. हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी. हाती घेऊन गुळलाया जाऊ वारुळाला वाह्या. हाती घेऊन गुळलाया जाऊ वारुळाला वाह्या. हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी. हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी. हाती घेऊन पिवळा दोरा वारुळाला घालू फेरा. हाती घेऊन पिवळा दोरा वारुळाला घालू फेरा. हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी. हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी. चला ग जाऊया पाहूया, चला ग जाऊया पाहूया त्या नागराजाला, त्या शेष नागाला, त्या नागराजाला. पूजा करू उजव्या हाती, तिथं नागाची पद्मिन राती. पूजा करू उजव्या हाती, तिथं नागाची पद्मिन राती. हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी. हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी. नवरंगाची नेसून लुगडी, आता खेळूया फुगडी. नवरंगाची नेसून लुगडी, चला खेळूया फुगडी. हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी. हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी. वारुळाला जाण्याचा आज हाय मोका, वारुळाला जाण्याचा आज हाय बाई मोका. चला ग सयानो आता खेळूया झोका, चला ग सयानो आता खेळूया झोका. झोक्यावर बसुनी गुळलाया खाऊ, झोक्यावर बसुनी गुळलाया खाऊ. झोकाबाई हा उंच उंच नेऊ, झोकाबाई हा उंच उंच नेऊ. हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी, हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी. चला ग जाऊया पाहूया, चला ग जाऊया पाहूया त्या नागराजाला, त्या शेष नागाला. वारुळाला जाण्याचा आज आहे मान, वारुळाला जाण्याचा आज आहे मान. या शेष नागाला धरणी माताची शान, या शेष नागाला धरणी माताची शान. हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी, हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी. पूजा करून ग माझ आता आनंदल मन, पूजा करून ग माझ आज आनंदल मन. आनंदल मन बाई माझा आनंदल मन. हे नागराजा देईन दर्शन, हे नागराजा देईन दर्शन. पूजा करून ग माझ आनंदल मन, नागराजाना देल या दर्शन, नागराजाना देल या दर्शन. हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी, हे नागराजा तुझी आज आली नागपंचमी. चला ग जाऊया पाहूया, चला ग जाऊया पाहूया त्या शेष नागाला, त्या नागराजाला, त्या नागराजाला, त्या शेष नागाला.